नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण TCS पॅटर्ननुसार काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्कीच पहा. यातला पहिला प्रश्न आहे, हॉकी विश्वचषकाचे आयोजन कोणत्या राज्यात झाले? ओडिसा या राज्यात झाले. पुढचा प्रश्न, कोडवाडा हा कविता संग्रह कोणाचा आहे? दया पवार यांचा आहे. पुढचा प्रश्न, कलम 32ला संविधानाचा आत्मा कोणी म्हटले होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हटले होते. पुढचा प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण नाव काय आहे? तुकाराम भाऊराव साठे आहे. पुढचा प्रश्न, प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना कधी सुरू झाली? एप्रिल 2020 ला सुरू झाली. पुढचा प्रश्न, 11वे मूलभूत कर्तव्य कोणत्या घटना दुरुस्तीने समाविष्ट करण्यात आले? 86वी घटना दुरुस्ती 2002 मध्ये करण्यात आले. पुढचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात हिंदू लोकसंख्या प्रमाण सर्वात कमी आहे? याचं उत्तर आहे मिझोरम या राज्यात आहे. त्याचं प्रमाण आहे 2.75%. सर्वात जास्त हिमाचल प्रदेशमध्ये आहे. पुढचा प्रश्न, वन्यजीव रक्षक पुरस्कार 2023 कोणाला सन्मानित करण्यात आला? आलिया मीर यांना सन्मानित करण्यात आला, ज्या जम्मू काश्मीर या राज्यातून आहे. पुढचा प्रश्न, राज्य सहकार आयुक्त व माहिती आयुक्त यांचा पगार कोणामार्फत दिला जातो? राज्य सरकारमार्फत दिला जातो. पुढचा प्रश्न, दर्पण साप्ताहिक कोणी सुरू केली? आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण साप्ताहिक सुरू केली. पुढचा प्रश्न, यथाशक्ती समास ओळखा. याचा समास ओळखा, अव्ययीभाव समास. पुढचा प्रश्न, प्रयोग म्हणजे काय? वाक्यातील कर्ता, कर्म व क्रियापद यांचा परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. पुढचा प्रश्न, अंगावर काटा येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ भीतीने अंगावर शहारा येणे. पुढचा प्रश्न, जयवंत दळवी यांचे प्रसिद्ध साहित्यकृती कोणती? सारे प्रवासी घडीचे ही त्यांची प्रसिद्ध साहित्यकृती होती. पुढचा प्रश्न, अंग काढून घेणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? जबाबदारी टाळणे. पुढचा प्रश्न, राम नसणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? अर्थ नसणे. उदाहरणार्थ, परीक्षा होणार नाही यामुळे अभ्यास करण्यात राम राहिला नाही, म्हणजे अर्थ राहिला नाही. पुढचा प्रश्न, कात हे खालीलपैकी कोणत्या झाडाच्या सालीपासून बनवले जाते? खैर या झाडाच्या सालीपासून कात बनवले जाते, जे आपण पान खाताना वापरतो.
पुढचा प्रश्न, राज्य माहिती आयोगात आयुक्तांची संख्या जास्तीत जास्त किती असते? 10 असते. पुढचा प्रश्न, माझी जन्मठेप हे पुस्तक कोणी लिहिले? स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी माझी जन्मठेप हे पुस्तक लिहिले. पुढचा प्रश्न, वेबसाईट फ्रंट पेज तयार करण्यासाठी कोणती भाषा वापरली जाते? HTML ही भाषा वापरली जाते. पुढचा प्रश्न, स्वराज्याच्या पक्षाची स्थापना कोणी केली? केव्हा झाली? 1923 साली झाली. पुढचा प्रश्न, शेकरू हा प्राणी कोठे आढळतो? शेकरू हा प्राणी भीमाशंकर अभयारण्य येथे आढळतो, जो पश्चिम घाटात आहे, महाराष्ट्र राज्यात. पुढचा प्रश्न, विंग्स ऑफ फायर या पुस्तकाची मराठी आवृत्ती कोणत्या नावाने प्रसिद्ध झाली आहे? अग्निपंख या नावाने प्रसिद्ध झाली आहे. पुढचा प्रश्न, नागरिकत्व मिळवण्याचे मार्ग किती आहेत? 5. Thank you friends. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.